नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale. माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत. मित्रांनो, हापूस आंबा हा जगजाहीर आहे. हापूस आंब्याविषयी माहिती नाही, हापूस आंबा कोणी खाल्ला नाही अशी माणसं आपल्याला शोधून सापडणार नाहीत. परंतु फळांच्या या राजाचा इतिहास खूप रंजक आहे. फळांच्या या राजाचा इतिहास खूप कमी लोकांना माहीत आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला फळांच्या या राजाचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, गोव्याचे व्हाईसरॉय अल्फान्सो यांनी 1510 ते 1515 या काळामध्ये मलेशियावरून काही आंब्याची रोपटी आणली होती. मलेशियावरून आणलेली रोपटी आणि येथील स्थानिक रोपटी यांची कलम बनवून जे रोपटे तयार करण्यात आलं होतं, त्याला अल्फान्सो यांचं नाव देऊन रोपटे तयार झालं होतं आणि हाच आपला हापूस आंब्याचं रोपटं होतं. हा अशा प्रकारे रंजक इतिहास असणाऱ्या हापूस आंब्याविषयी आपल्याला खूप काही माहिती आहे. परंतु हापूस आंबा जरी काही शतकांचा इतिहास असला तरी 30 ते 40 वर्षापूर्वी कोकणात फार मोठ्या प्रमाणात हापूस आंब्याची लागवड केली जात नव्हती. परंतु 1993 ते 94 या दरम्यान श्री शरद पवार जेव्हा मुख्यमंत्री होते, त्यांनी रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर फळबागांची लागवड करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत कोकणामध्येही फार मोठ्या प्रमाणात जिथे हापूस आंब्यासाठी पोषक वातावरण होतं, तेथेही मोठ्या प्रमाणात हापूसच्या बागांची लागवड करण्यात आली होती. अशा प्रकारे आजच्या स्थितीत, म्हणजे आजच्या जर स्थितीचा विचार केला तर सिंधुदुर्गामध्ये जवळजवळ 39,000 हेक्टर जमीन ही हापूस आंब्याखाली लागवड करण्यात आली आहे. तर 67,000 हेक्टर ही रत्नागिरीमध्ये हापूस आंब्याची लागवड करण्यात आलेली जमीन आहे. तर आजचा विचार केला तर फार मोठ्या प्रमाणात हापूस आंब्याचे एक इन्व्हेस्टमेंट म्हणून मोठ्या प्रमाणात हापूस आंब्याची लागवड केली जात आहे. काहींच्या घरी म्हणजे वडिलोपार्जित बागा बनवलेल्या आहेत, तर काहींनी एक गुंतवणूक म्हणून आज मोठ्या प्रमाणात हापूस बागांची लागवड केली आहे. कोकणाची अर्थव्यवस्था काहीशा प्रमाणात ही हापूस आंब्यावरती अवलंबून आहे, हे म्हणणं वावगं. मित्रांनो, अशा प्रकारे गोव्याच्या व्हाईसरॉयच्या नावावरून हापूसला नाव पडल्यानंतर गोव्यातून फार मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये हापूस हा स्थिरावला होता. त्याचा इतिहास मी आता मी तो थोडक्यात सांगितलंच आहे. तर हा या हापूस आंब्याचा हंगाम कधी किती आहे, हा आपल्याला सर्वांना पडणारा प्रश्न आहे. विशेषतः कोकणाच्या बाहेरील जे लोक आहेत त्यांना हा प्रश्न पडत असतो की हापूस आंब्याचा हंगाम कधी कधी असतो, किती असतो. तर हापूस आंबा हा कोकणात जरी लागवड झाली, हापूस आंबा जरी कोकणात पिकत असला तरी कोकणात सगळीकडे हापूस आंब्याची लागवड केली जात नाही. व रत्नागिरी जिल्ह्याचा विचार केला, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जवळजवळ 9 तालुके आहेत. या 9 तालुक्यापैकी रत्नागिरी, संगमेश्वर, गुहागर आणि दापोली ह्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात हापूस आंब्याची लागवड केली जाते. जिथे कातळ जमीन आहे, जिथे खारपट्टा आहे, म्हणजे खाडीच्या किनारी जमीन आहे, तसेच लाल जमीन जिथे आहे, पूर्वीपासून लाल जमीन आहे, अशा ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात या आंब्याची लागवड केली जाते. दक्षिणेकडील, कोकणाच्या दक्षिणेकडील बाजूचा विचार करता तेथून फेब्रुवारीपासून या आंब्याचा हंगाम सुरू होतो. त्यानंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यांच्या सीमेवरील देवगड हा हापूस आंबा जवळजवळ फेब्रुवारीपासून या आंब्याचा हंगाम सुरू होतो. जसजसा लवकर हंगाम सुरू होतो तसा हंगाम संपतोही लवकर या आंब्यांचा. त्याच्यानंतर म्हणजे नदीकिनारची जे तालुके आहेत, नदीकिनारची ज्या ज्या आंब्यांची लागवड केली जाते, असे म्हणजे मंडणगड, संगमेश्वर या तालुक्यांमध्ये, मंडणगड, संगमेश्वर या येथे फार उशिरा आंबा येतो. थोडक्यात म्हणजे मार्च एप्रिलच्या दरम्यान यांचा हंगाम या आंब्यांचा हंगाम असतो आणि तो थोडा उशिरापर्यंत चालत जातो. अशा प्रकारे हापूस आंब्याचा हंगाम हा 3.5 ते 4 महिन्यापर्यंतचा हंगाम असतो. या काळातच अर्थव्यवस्थाचा म्हणजे या काळातच कोकणातील अर्थव्यवस्था या आंब्यावरती अवलंबून असते. त्यानंतर चा प्रश्न आपल्याला पडतो की बदलत्या निसर्गचक्राचा कोकणातील आंब्यावरती फरक पडतो का? तर हो, फरक पडतो. नैसर्गिक रचना आणि हवामान व्यवस्थित असेल तर हापूसचा प्रोडक्शन म्हणजे हापूसचा पीक हे चांगलं येत असतं. हापूसचं पीक हे टोटली नैसर्गिक चक्रावर अवलंबून असते. लांबलेला पाऊस, कमी पाऊस, कमी थंडी पडणे या सर्व गोष्टींचा हापूसच्या पिकण्यावरती खूप फरक पडत असतो. जर थंडी लांबली म्हणजे हापूसला जो मोहर येतो त्यावेळी तापमान कमीत कमी 14 ते 15 अंशापर्यंत असणे गरजेचं असतं. आणि हापूस जेव्हा म्हणजे पिकायला सुरुवात होते, हापूस जो प्रोडक्शन सुरू होतं, तो चांगल्या प्रकारे पिकण्यासाठी जवळजवळ 30 ते 35 अंशापर्यंत तापमानाची गरज असते. ह्यावरती जर तापमान गेलं तर आंबा करपू लागतो. छोटी छोटी फळं असतात ती गळून पडू लागतात. तर अशा प्रकारे बदलत्या निसर्गाच्या चक्राचा हापूसच्या पिकावरती खूप मोठा फरक पडत असतो. आजच्या काळात म्हणजे बदलत्या निसर्गाच्या बदलत्या चक्राचा फार मोठ्या प्रमाणात हापूसवरती परिणाम होऊ लागला आहे. अवकाळी पाऊस, त्याच्यानंतर कमी पडणारी थंडी, कमी पडणारा पाऊस यांचा सर्वांचा हापूसच्या पिकावरती खूप मोठा फरक पडत असतो. यंदाच्या हापूसच्या पिकाची स्थिती काय आहे? मित्रांनो, दरवर्षी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती लाखभर पेट्या ह्या वाशीसारख्या APMC मार्केटमध्ये येत असतात. गेल्या वर्षीचा आकडा हा 25 ते 30 हजारापर्यंत होता, परंतु ह्यावर्षी आवक खूप वाढली आहे असं म्हटलं जात आहे. पण यंदा अपेक्षित अशी थंडी न पडल्यामुळे त्यांचा आकार, त्यांची क्वालिटी यामध्ये थोडा फरक पडलेला आपल्याला जाणवत आहे. त्याच्यानंतर मध्यंतरीच्या काळात अवकाळी पाऊस पडला होता, त्याचाही फार मोठ्या प्रमाणात आंब्यावरती फरक पडला आहे. बदलत्या ऋतुचक्राचा, सध्या अस्थिर झालेलं असं ऋतुचक्राचा फार मोठ्या प्रमाणात आंब्यावरती फरक पडला आहे. मित्रांनो, ही जी मी या व्हिडिओद्वारे जी तुम्हाला माहिती सांगितली ती मी लोकसत्ता या दैनिकातून वाचली या दैनिकामध्ये वाचली होती आणि तुम्हाला म्हणजे सर्वांना समजावी म्हणून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणूनच म्हणतो मित्रांनो की वाचन, अवांतर वाचन हे आपलं असलं पाहिजे. जर वाचनामुळे आपल्याला ज्ञान मिळत असते, त्याबरोबर बरीच अशी माहिती मिळत असते ज्या आपल्या आजूबाजूच्या परिसरात आपल्यासोबत गोष्टी असतात पण त्यांच्याबद्दल माहिती नसते. म्हणूनच म्हणतो वाचाल तर वाचाल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की थोडाफार तुमच्या ज्ञानात भर टाकेल, तुमच्या माहितीमध्ये भर टाकेल. त्यासाठी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.